पोहाळे येथे असलेली बौद्ध लेणी पाहण्यासाठी आम्ही आता वरती निघालेलो आहे आणि वरती जाण्यासाठी हा डोंगर चढत चढत आम्हाला वरती जावं लागणार आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आज आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असलेले पोहाळे बौद्ध लेणी पाहण्यासाठी आलेलो आहे. ही लेणी कोल्हापूरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे आणि लेणी पाहण्यासाठी डोंगर चढत चढत वरती यावं लागतं. आम्ही डोंगर चढून आता वरती आलेलो आहे आणि लेणीजवळ पोहोचलेलो आहे. ही प्राचीन लेणी आता जवळ जाऊन बघूया, ही लेणी किती प्राचीन आहे आणि या लेणीमध्ये किती गुहा आहेत हे सर्व आता आपण जवळ जाऊन बघूया. तर चला कोल्हापूरमध्ये असलेली पोहाळे लेणी जवळून बघूया. मित्रांनो, पोहाळे लेणी पाहण्यासाठी आम्ही पाच जण आलेलो आहे. हा सिद्धेश आहे, हा योगेश आहे आणि हे आमचे पाहुणे आहेत आणि ओमकार व्हिडिओ बनवत आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही या आणि ही पोहाळे येथे असलेली बौद्ध लेणी बघा. मित्रांनो, ही लेणी एका दगडामध्ये कोरून बनवलेली आहे आणि या आतमध्ये छोट्या छोट्या गुहा देखील आहेत. मित्रांनो, तुम्हाला समोर काळा दगड दिसत असेल, त्या दगडामध्ये चौकटीच्या आकाराची जागा आहे. आता या जागेमधून आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये किती खोल गुहा आहेत आणि या गुहेमध्ये काय काय आहे हे बघूया. तर चला या या गुहेमध्ये जाऊन बघूया आतमध्ये काय काय आहे. तुम्ही बघू शकता माझ्या उंचीच्या आकाराची ही चौकट आहे आणि आतमध्ये चिखल आहे, म्हणजे या गुहेमध्ये पाणी असणार आहे. बघा मित्रांनो, ही छोटीशी गुहा आहे आणि या गुहेमध्ये आतमध्ये जाण्यासाठी इथे जागा आहे. बघा या ठिकाणी आतमध्ये जाण्यासाठी जागा आहे. बघा या छोट्याशा जागेमधून मी आता आतमध्ये जातो आणि आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी भरपूर पाणी आहे आणि हे पाणी कुठून येत आहे हे आता मी बघणार आहे. आणि या ठिकाणी प्रकाश येण्यासाठी छोटीशी खिडकी आहे. आता आपण या पाण्यामधून पुढे जाऊन बघूया पुढे काय काय आहे आणि हे पाणी या गुहेमध्ये कुठून आले आहे. मित्रांनो, आता मी या पाण्यामधून पुढे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे या गुहेमध्ये पाणी कुठून आले आहे आणि हे पाणी एकदम गार आणि मस्त आहे आणि गुहा खूप उंच आहे. आता या पाण्यामधून मी पुढे जातो आणि तुम्हाला दाखवतो ही गुहा. तर मित्रांनो, ही गुहा खूप मोठी आहे आणि या गुहेमध्ये एक, दोन आणि तीन तीन छोट्या छोट्या गुहा आहेत. या ठिकाणी तुम्ही पाणी बघू शकता, भरपूर पाणी आहे आणि हा पाण्याचा स्रोत त्या दगडामधून येत आहे.
बघा, या ठिकाणी पिण्यासाठी एकदम योग्य पाणी आहे आणि हे पाणी एकदम गार आणि मस्त आहे. बघा, हे पाणी आपण पिऊ शकतो. या ठिकाणी पिण्याचे पाणी हा छोटासा बोर्ड देखील लावलेला आहे आणि हे पाणी ह्या दगडामधून येते आणि पाण्याचा स्रोत या ठिकाणी आहे. इथून हे पाणी वाहत वाहत पुढे येते आणि या ठिकाणी एक छोटीशी गुहा देखील आहे. बघा मित्रांनो, ही गुहा आहे. अशा अजून काही या ठिकाणी गुहा आहेत. बघा, इथून जाण्यासाठी मार्ग आहे. मित्रांनो, आतमध्ये जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि वरती हा दगड तुटलेला आहे. हा दगड पूर्वी एकच असेल, पण काही कालावधीनंतर हा दगड तुटून अलग झालेला आहे. आणि या ठिकाणी अजून काही गुहा आहे आणि या गुहेमध्ये अंधार आहे. तर मित्रांनो, या गुहेमध्ये आल्यानंतर आवाज घुमत आहे, गुहेमध्ये अंधार आहे आणि ह्या ठिकाणी छोटीशी खिडकी पण आहे. आता आपण या खिडकीमधून बघूया पलीकडे काय आहे. पलीकडे पण एक छोटीशी गुहा आहे. आता आपण त्या गुहेमध्ये जाऊया. तर मित्रांनो, प्राचीन कलाकारांच्या हातातील जादू बघा. हा काळाकीट दगड फोडून प्राचीन कलाकाराने या गुहा बनवलेल्या आहेत. सुंदर अशा गुहा आणि या गुहा बनवण्यासाठी खूप कालावधी लागला असेल. आता आपण समोर एक मोठी गुहा आहे, ती गुहा बघूया. मित्रांनो, पोहाळे येथे असलेली बौद्ध लेणी आणि ही लेणी काळ्या कीट दगडामध्ये बनलेली आहे. लेणीची सुरुवात या ठिकाणी होते. या ठिकाणी छोटे छोटे दोन कुंड आहेत, मी तुम्हाला दाखवतो. या दगडामध्ये प्राचीन काळामध्ये हे कुंड बनवलेले आहेत आणि या कुंडामध्ये थंडगार पाणी आहे. या ठिकाणी एक कुंड आहे आणि दुसरा कुंड या ठिकाणी आहे. बघा, हा चौकोनी कुंड आहे. किती सुंदर कुंड आहे आणि आतमध्ये एकदम गार पाणी आहे आणि या पाण्यामध्ये मासे सुद्धा आहेत. आता आपण आणखी एक मोठा कुंड बघूया. या ठिकाणी गोल आकाराचा एक मोठा कुंड आहे, तो बघूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी अजून एक कुंड आहे आणि या कुंडामध्ये भरपूर पाणी आहे. तुम्हाला मी जवळ येऊन दाखवतो. बघा, हा कुंड बघा आणि या कुंडामध्ये पाणी हिरवे दिसत आहे, कारण काळा दगड असल्यामुळे पाणी हिरवे दिसत आहे. आता आपण या लेणीच्या जवळ जाऊया आणि ही लेणी बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काळ्या दगडामध्ये कोरून बनवलेल्या गुहा. या ठिकाणी छोट्या छोट्या गुहा तीन आहेत आणि मोठी गुहा इथे आहे. या गुहेमध्ये भगवान शंकराचे मंदिर आहे, भोले बाबाची पिंड आहे आणि नंदी आहे. मी आता तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो भोले बाबाची पिंड आणि नंदी.
दरवाजाला ताला असल्यामुळे आम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, पण तुम्हाला मी मोबाईल आतमध्ये घेऊन ही पिंड आणि नंदी दाखवतो. मित्रांनो, दरवाजा बंद असल्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही, पण या ठिकाणी भोलेबाबाची पिंड आहे आणि नंदी आहे आणि समोर प्राचीन कलाकृती आहे. बघा मित्रांनो, वरती नक्षीकाम केलेले आहे आणि काळ्या किट दगडामध्ये ही कलाकृती बनवलेली आहे आणि या कलाकृतीच्या पुढे भोलेबाबाची पिंड आणि नंदी आहे. तुम्हाला एक गुहा दाखवली आणि त्या गुहेमध्ये शंकराची पिंड आणि नंदी दाखवला. आता हा दगड बघा, हा दगड खूप मोठा आहे आणि या दगडामध्ये तीन छोट्या छोट्या गुहा आहेत. आता आपण वरती जाऊन बघूया या गुहा कशा आहेत. बघा मित्रांनो, वरती जाण्यासाठी दोन पायऱ्या आहेत आणि वरती आल्यानंतर तुम्हाला या गुहा दिसल्या असतील. हा दगड काळा किट आणि खूप हार्ड आहे. बघा या दगडाला आणि या छताला आतमध्ये कुठेही सपोर्ट नाही, तिथून तिथपर्यंत बिना सपोर्ट हा छत आहे. आता ही गुहा आतमध्ये बघूया. या गुहेमध्ये आल्यानंतर एकदम गार आणि शांत वाटत आहे. या गुहेच्या भिंतीला आणि छताला हात लावल्यानंतर एकदम गार वाटत आहे. बाहेर गरमी आहे तरी सुद्धा या गुहेमध्ये एकदम शांत आणि गारवा आहे. आता अजून एक गुहा आहे, ही गुहा आपण बघूया. बघा मित्रांनो, ही दुसरी गुहा आहे आणि ती त्या गुहेच्या आकाराचीच आहे. तुम्ही बघू शकता या गुहेच्या भिंतीवर छिन्नी आणि हातोडीचे निशाणे आहेत, म्हणजे या गुहा छिन्नी आणि हातोडीच्या साहाय्याने बनवलेल्या आहेत. या काळ्या दगडामध्ये छिन्नी आणि हातोडीच्या निशाणे आहेत. या ठिकाणी अजून एक मोठी गुहा आहे आणि ही गुहा आकाराने त्या दोन्ही गुहेपेक्षा मोठी आहे आणि गुहेच्या छताला हात लावल्यानंतर एकदम गार वाटत आहे आणि या गुहेमध्ये आल्यानंतर एकदम शांत वाटत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण पोहाळे येथे असलेली बौद्ध लेणी बघायला येऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला या लेणींचा अनुभव येईल, या लेणीमध्ये असलेला गारवा आणि इथली शांतता तुम्हाला कळेल. तर अजून काही लेणी पुढे आहेत आणि ते लेणीमध्ये आतमध्ये भरपूर पाणी आहे. आता आपण जवळ जाऊन बघूया हे लेणी आतमधून कशा आहेत आणि हे पाणी कुठून येते. तर चला पुढे जाऊन बघूया, अजून काही लेणी आहेत आणि गुहा आहेत, या गुहा आतमधून कशा आहेत. पोहाळे येथे असलेल्या बौद्ध लेणी आपण बघत आहे. या ठिकाणी असलेल्या गुहा मी तुम्हाला दाखवल्या आणि या गुहेमध्ये असलेले पाणी दाखवले आणि दुसऱ्या साईडला पाण्याचे छोटे छोटे कुंड होते ते देखील कुंड दाखवले आणि इथे शंकराची पिंड आणि नंदी दाखवला.
आता या ठिकाणी सर्वात मोठी गुहा आहे, पण या ठिकाणी दरवाजा असल्यामुळे ताला लावलेला आहे. ती गुहा आपण आतमध्ये जाऊन बघू शकत नाही, पण ह्या दरवाजामध्ये जागा आहे, त्या जागेतून आत मोबाईल घालून ही गुहा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या गुहेमध्ये आतमध्ये किती जागा आहे आणि गुहेमध्ये काय काय कलाकृती केलेली आहे हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी मी तुम्हाला एक दाखवणार आहे निसर्गाची कमाल. तर मित्रांनो, हा काळा दगड आहे आणि हा काळा दगड फोडून या गुहा आणि ह्या लेणी बनवलेल्या आहेत आणि या काळ्या दगडामधून पाण्याची धार लागलेली आहे. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी एक धार आहे आणि या ठिकाणी एक धार आहे. आता तुम्ही विचार करा, हा सह्याद्री पर्वत आणि या सह्याद्री पर्वताची उंची खूप आहे आणि एवढ्या उंचावर पण या काळ्या दगडामधून पाणी कुठून वाहत असेल, हे पाणी कुठून आले असेल? तर मित्रांनो, ज्या ठिकाणी महादेवाचे वास्तव असते त्या ठिकाणी पाण्याला कुठेही कमतरता नसते. ज्या प्रकारे शंकराच्या जटेमधून गंगा वाहते, अशीच गंगा या काळ्या दगडामधून खाली वाहत आहे. कारण या ठिकाणी शंकराचे वास्तव आहे, त्यामुळे पाण्याला आपल्याला कुठेही कमतरता भेटत नाही. आता आपण ही गुहा बघूया आणि या गुहेमध्ये काय काय आहे ते बघूया. तर मित्रांनो, दरवाजाला ताला असल्यामुळे मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवू शकत नाही, पण ह्या दरवाजाला छोटीशी जागा आहे, ह्या जागेमधून मी आतमध्ये मोबाईल घातलेला आहे. बघा मित्रांनो, सर्वात मोठी गुहा आणि या गुहेमध्ये दगडाचे खांब आहेत आणि या गुहेला मध्ये कुठेही सपोर्ट नाही. सपोर्ट साईडला आहे पण मध्ये कुठेही सपोर्ट नाही. आणि या दगडावरची नक्षीकाम बघा आणि ही गुहा सर्वात मोठी आहे. ह्या बौद्ध लेणीच्या साईडला जाऊन आपण बघूया वरती काय काय आहे. तर मित्रांनो, ह्या बौद्ध लेणीच्या साईडला मी आलेलो आहे आणि हा काळाकीट दगड पाहून मनामध्ये विचार येत आहे, हा काळाकीट दगड खूप हार्ड आहे, खूप कठीण आहे, पण प्राचीन कलाकारांनी हा दगड कसा फोडला असेल आणि हा दगड फोडून एवढ्या मोठमोठ्या गुहा, हे पाण्याचे कुंड आणि हे दरवाजे, हे खिडक्या, हे सर्व कसे बनवले असेल? कारण प्राचीन काळामध्ये दगड फोडण्यासाठी छिन्नी आणि हातोडी ही दोनच अवजारे होते आणि या दोन्ही अवजाराच्या साहाय्याने प्राचीन कलाकारांनी ही बौद्ध लेणी बनवली. म्हणजे ही लेणी बनवण्यासाठी त्यांना किती दिवस लागले असतील? आता आपण अजून वरती जाऊन बघूया वरती काय आहे.
मित्रांनो, बौद्ध लेणीच्या साईडवरून मी आता वरती आलेलो आहे आणि खाली आहे बौद्ध लेणी. मी वरती ह्यासाठी आलेलो आहे कारण त्या काळ्या दगडामधून पाणी वाहत होते. हे पाणी कुठून येत आहे हे बघण्यासाठी मी आता वरती आलेलो आहे. पण या ठिकाणी मला पाण्याचा स्रोत कुठेही दिसत नाही. मित्रांनो, या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाणी वाहते, पण आता सध्या इथे कुठेही पाणी नाही. मी फक्त जे पाणी खाली वाहत आहे हे पाणी कुठून येत आहे हे बघण्यासाठी वरती आलेलो आहे, पण या ठिकाणी कुठेही पाणी दिसत नाही. आता आपण पुढे जाऊन बघूया हे पाणी कुठून येते. या ठिकाणी तर मला पाणी दिसलेले नाही. आता आपण आणखी पुढे जाऊन बघूया हे पाणी कुठून येते. बघा मित्रांनो, पाण्याचा स्रोत आपल्याला सापडलेला आहे आणि पाणी या काळ्या दगडामधून येत आहे. आणि हा काळा दगड खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता. या काळ्या दगडामधून हे पाणी कसे येत असेल विचार करा. एकदम गार पाणी या काळ्या दगडामधून येत आहे. बघा, या ठिकाणी पाणी टपकत आहे आणि हे पाणी असेच खाली खाली जाते. बघा मित्रांनो, काळ्या दगडामध्ये बनवलेल्या ह्या लेणी आणि ह्या गुहा. मित्रांनो, आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असलेले पोहाळे बौद्ध लेणी दाखवली. ही लेणी काळ्या किट दगडामध्ये बनलेली आहे आणि या दगडामध्ये लहान मोठ्या गुहा आहेत आणि या गुहेमध्ये शंकराची पिंड आहे, नंदी आहे आणि दुसऱ्या साईडला पाण्याचे लहान मोठे कुंड आहेत. हे सर्व मी तुम्हाला दाखवले. आणि या सह्याद्री पर्वतावर एवढ्या उंचीवर पण पाणी आहे हे पण मी तुम्हाला दाखवले. हा भला मोठा दगड पाहून तुमच्या मनामध्ये पण विचार आला असेल, प्राचीन काळामध्ये प्राचीन कलाकारांनी हा दगड कसा फोडला असेल, हा हार्ड दगड फोडून या गुहा आणि पाण्याचे कुंड कसे बनवले असतील. कारण प्राचीन काळामध्ये दगड फोडण्यासाठी मशीनचा उपयोग केला जात नव्हता, कारण प्राचीन काळामध्ये मशीन वगैरे काहीच नव्हते. दगड फोडण्यासाठी छिन्नी आणि हातोडीचा उपयोग केला जात होता. या दोन्ही अवजाराच्या मदतीने या गुहा आणि ही लेणी कशी बनवली असेल हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी या.
या निसर्गाचा अनुभव घ्या आणि या लेणींचा पण अनुभव घ्या. या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम कोल्हापूरमध्ये यावं लागेल. कोल्हापूरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर ही लेणी आहे. या ठिकाणी तुम्ही स्वतःच्या गाडीने किंवा बसने येऊ शकता. ही लेणी पाहिल्यानंतर वरती एक खूप उंच डोंगर आहे आणि या डोंगरावर दख्खनचा राजा ज्योतिबाचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही केदारनाथचे दर्शन घेऊ शकता आणि या सह्याद्री पर्वतांचा आणि या सह्याद्री पठारांचा अनुभव घेऊ शकता, या निसर्गाचा अनुभव घेऊ शकता. गुगलवर सर्च करून या लेणी बघणे, पण या लेणीमध्ये तुम्हाला तो अनुभव नाही येणार जो अनुभव तुम्हाला प्रत्यक्षात इथे येऊन येईल. म्हणून मित्रांनो ही लेणी बघायला तुम्ही नक्की या आणि या लेणींचा अनुभव घ्या. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.